खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी. सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता: आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही.
विधवा महिलेला जीवे ठार मारण्याची धमकी देऊन तिच्यावर वेळोवेळी बलात्कार केल्याप्रकरणी इचलकरंजी येथील अनिस तेमीर सय्यद या युवकावर गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणात अवघ्या 12 दिवसात आरोपीस जामीन मंजूर करण्यात आला असून ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांच्या युक्तिवादामुळे हा निकाल लागला. पीडित महिलेला जबरदस्तीने चार चाकीमध्ये बसवून निरनिराळ्या ठिकाणी नेले गेले व तिच्यावर बलात्कार करण्यात आला. तसेच कोल्हापूरहून अतिग्रे फाट्यापर्यंत तिचा पाठलाग करून मारहाण देखील करण्यात आली होती. गुन्ह्याचा भाग अतिग्रे फाट्यावर घडल्याने सदर प्रकरण हातकणंगले पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आले. पोलिसांनी आरोपीला अटक करून वडगाव येथील प्रथम वर्ग न्यायालयासमोर हजर केले असता दिनांक 27 जून 2025 रोजी न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी कोल्हापूर जिल्हा व सत्र न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला. यावर सुनावणी दरम्यान पीडित महिला, तपास अधिकारी व सरकारी पक्षाचे म्हणणे मागविण्यात आले होते. सुनावणीवेळी ॲडव्होकेट बाणदार यांनी आरोपी विरोधात चुकीची कलमे लावली गेल्याचे, गुन्हा दाखल करण्यात झालेला विलंब, फिर्यादीतील जबाबातील विसंगती यावर जोरदार युक्तिवाद मांडला. अखेर न्यायाधीश SM तांबे यांनी आरोपीच्या वतीने केलेला युक्तिवाद ग्राह्य धरत अवघ्या 12व्या दिवशी म्हणजेच 9 जुलै 2025 रोजी आरोपीस जामीन मंजूर केला. या प्रकरणात ॲडव्होकेट बाणदार यांना ॲडव्होकेट यासिन पेंढारी, ॲडव्होकेट सचिन कोरवी व ॲडव्होकेट सुहेल बाणदार यांनी सहकार्य केले.